गेल्या 3 दिवसापासून चंद्रपूर जिल्ह्याला जे आहे ते रेड अलर्ट देण्यात आलं होतं आणि 3 दिवसाच्या दमदार पावसाच्या हजेरीने खरं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अतिवृष्टीचं दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. मी सध्या आहे चिमूर तालुक्यातील नेरीजवळच्या सिरपूर या गावामध्ये. आपण जर बघितलं तर संपूर्ण हा गावाचा जो मुख्य मार्ग आहे या मुख्य मार्गालाच पाण्याने पूर्ण वेढा घालून अनेक घरात सुद्धा या ठिकाणी पाणी घुसलं. आपण जर बघितलं असेल चिमूर नेरी मार्ग असेल, चिमूर नेरी मार्ग असेल, नेरी तळोदी मार्ग असेल या नेरी चिमूर सिंदेवाही मार्ग असेल, असे अनेक मार्ग पावसामुळे बंद झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. पावसाची कुठं हजेरी थांबेना आणि पूर जो आहे तो चारही बाजूने पुराने जो आहे तो गावांना शेतींना वेढा घातलाय. आपण जर पाहिलं एकंदरीत हे दृश्य आपण पाहू शकता, हे सिरपूर गावातली सध्या दृश्य आहे. पावसाचा जोर अतिशय वाढला आहे, मात्र संपूर्ण गावातील नागरिक जे आहेत ते काही कुटुंब जे आहेत ते रस्त्यावर आलेले आहेत. आणि आपण जर एकंदरीत पाहिलं, आपल्यासोबत काही सिरपूरची काही गावकरी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, कधीपासून पावसाचा जोर आहे, कधीपासून पूर आला?
आज सकाळपासूनच आलेला आहे.
किती वाजतापासून आला?
9-10 वाजतापासून आलेला आहे पूर.
9-10 वाजतापासून.
हो.
किती घरं साधारणतः या पाण्यामध्ये, किती घरं
10 ते 15 घरं डुबले आहेत पूर्ण पाण्यात.
त्यांचे परिवार कुठे आहेत सध्या?
आता त्यांच्या माहीत नाही तेवढं पाणी कोण जाऊन पाहणार, कोणाला समजणार त्यांची व्यवस्था कशी आहे तर.
अच्छा. आपण जर एकंदरीत पाहिलं, हा मुख्य मार्ग आहे आणि या मुख्य मार्गावर जो आपल्याला घर दिसत आहे त्या घरामध्ये जे आहे ते पाणी शिरले आहे, त्यामुळे शिरपूरवासीय नागरिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जर पाऊस जर एकंदरीत जर पाऊस थांबला नाही तर सिरपूर गाव हे पाण्याखाली जाण्यास आपल्याला नाकारता येत नाही. तत्पूर्वी जर आपण विचार केला तर सिरपूर गावासारखे असे कितीतरी गावं आहेत जे गावं पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे चिमूर तालुक्यातील व चिमूर परिसरातील सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिला. पोलीस प्रशासन ठिकठिकाणी हजर झालेलं आहे आणि प्रत्येक नदी नाल्याची अपडेट जी आहे ती पोलीस स्टेशनला कळवण्यात येत आहे. चिमूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष बाकल यांचं या सगळीकडे बारीक लक्ष लागलं आहे. आपण जर एकंदरीत पाहिलं, मी सिरपूरच्या आत्ता मध्यभागी म्हणजे आपण जर पाहिलं तर हा मेन चौक आहे सिरपूरचा. मी याच मेन चौकात आहे. ज्यांचे घरं बुडले आहेत आपण त्यांच्याशी तर खरं तर बोलणार आहोत, त्यांचे घरं कशामुळे बुडले आणि का बरं पाणी नाल्याची साफसफाई झाली होती का, खरोखरच इथली ग्रामपंचायत किंवा चिमूर तालुक्यातलं प्रशासन काम करते का, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही, तुमचं घर पूर्ण बुडलं, तुमचं सामानाचं प्रचंड नुकसान झालं.
हो, सामान बोत्र्या वात्र्या ओल्या झाल्या ना.
हो, पूर्ण तांदूळ पीठ पीठ सगळा.
तुमची काय मागणी आहे?
काय मागण्या म्हणजे पाणी शिरला आता ते पुरे.
कोणामुळे शिरला, तुमचा काय आरोप आहे?
आरोप म्हणजे ते खांड बांधल्यामुळे हे लोक कास्तकार खांड बांधतेत ना, ते दरवर्षी खांड फुटत आहे, 2 वर्ष झाला, तर ते ती फरांडीचा काम करायला पाहिजे त्या, असं आहे.
कोण्या ठिकाणी?
ह्या तलावाची.
अच्छा, तलावाची खाण फुटल्यामुळे तुमच्या घरात पाणी शिरलं.
हो, पाणी शिरते.
अच्छा अच्छा,
हा ना, ग्रामपंचायतचा दुर्लक्ष आहे ह्या तलावावर. दरवर्षी पाणी इथलाला होते, एवढे गावातले लोक सांगतील आमच्या. दरवर्षीच आम्हाला सामान जमा करावं लागते.
दरवर्षी नुकसान होते.
हो, दरवर्षीच नुकसान होते, असं आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर तलावाची जे आहे ते खांड फुटल्यामुळे त्यांच्या घरात पाणी शिरलं. आपण जर पाहिलं हा एकंदरीत परिसर हा मंदिरातला परिसर आहे.
पुरा परिसर हनुमान मंदिर पुरा हे आहे,
आपण पाठीमागचा जर विचार केला तर ह्या गावातील महिला मंडळ असेल, पुरुष असेल, बालगोपाल असेल, सगळे पूर पाहण्यासाठी जे आहे ते रोडवर येऊन गेलेले आहेत आणि ज्यांची नुकसान झाली मात्र त्यांच्या परिवाराला त्यांचा आसरा म्हणून आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर या कुठे आहे तुमचा परिवार, कुठे आहे?
देवस्थान मध्ये आहे. हा, हनुमान मंदिर मध्ये.
हनुमान मंदिरमध्ये.
हो.
नक्की पहा, पुढे जर आपण पाहिलं तर कमीत कमी इथं कंबरभर पाणी जे आहे ते या ठिकाणी साचलेलं आहे. अजून पावसाचा जोर कमी झालेला नाही, उलट वाढत आहे. त्यामुळे अतिवृष्टी आणि एकदम सिरपूर जे गाव जे आहे ते जलमय झालेलं आहे. पुढे काय होईल हे मात्र सांगता येत नाही. परिवार आणि लेकरं आणि त्यांचं प्रचंड सामानाचं नुकसान झालेलं आहे. शासनाने या बाबतीत तात्काळ दखल घ्यावी. सिरपूर ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती सगळी गावकऱ्याच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कॅमेरामॅन संकट ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.